हिंगनगादे इथं ग्रामसभा पार पडली. यावेळेस मतदारसंघातील वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. यावेळेस गावातील मंडळींचा घेतलेला ग्राउंड रिपोर्ट. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्ते. अ, देवदास काका मोहिते, राहणार हिंगणगादे.
तर आपल्याला असा प्रश्न आहे, अं, आपल्या हिंगनगादे गावात अं, सर्वाधिक अं, निधी कोणत्या नेत्याने दिला असं वाटतं तुम्हाला?
सर्वाधिक आजपर्यंतच्या ह्याच्यात भाऊच्या काळात माननीय अ, कार्यसम्राट आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या माध्यमातून हिंगणगादे गावात वीस ते पंचवीस कोटी रुपयाचा आजपर्यंत निधी आलेला आहे. आणि आजपर्यंत आमच्या गावात असे कुठलंही काम नाही हे शिल्लक राहिले, म्हणजे आता मागायची वेळ आहे.
म्हणजे कोणतंच काम राहिलं नाही असं म्हणायचं.
म्हणजे कोणतेच काम नाही, म्हणजे सगळे आता बघा, अ, आता आमच्या नेवरी हिंगणगादे पुलाला एक तीन करोड पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी उपलब्ध झालाय. एकगाव रस्त्याला तीन कोटी रुपये वीस तीन करोड वीस लाखाचा निधी उपलब्ध झालेला आहे. आणि पाण्याच्या मा- माध्यमातून, टेंभूच्या पाण्याच्या माध्यमातून दोन हजार चौदाला पहिल्यांदा येरळा नदीत पाणी आले, त्यानंतर आपल्या हिंगणगादे ओढ्यापात्रात आलं, आता नेवरी व्यतिरिक्त पाणी चालू आहे. आता हिंगणगादे ह्याच्यात टोटल ऊस बाराशे एकरात पन्नास हजार टन ऊस जातोय हिंगणगादे ह्याच्यात. आता ते पन्नास टनाचं म्हणा तीन हजार रुपये एक पंधरा कोटी रुपये हिंगणगादे गावात येते. त्या ऊसा पाण्यामुळे ऊसाचं क्षेत्र वाढल्यामुळे इथं रोजगार किंवा खत व्यवसाय, किराणा व्यवसाय, ट्रॅक्टर व्यवसाय किंवा विटा लोकल मार्केट, म्हणजे हे पंधरा कोटी रुपये या मार्केट फक्त हिंगणगादे गावातनं फिरतात. म्हणजे एवढ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्यात आता.
दुसरा असा प्रश्न आहे की जे युवक ग्रॅज्युएशन झालंय, म- पदवीधर आहेत, त्यांच्यासाठी आपल्या तालुक्यात खानापूर आटपाडी तालुक्यात विधानसभेत कोणतंही असं शिक्षणाचं माहेरघर नाही, याबद्दल तुम्ही काय सांगाल येणाऱ्या?
बर. हा हा. आता तुम्हाला सांगू, कोल्हापूर आपल्या ह्याच्यात कोल्हापूर विद्यापीठाचं उपकेंद्र होण्यासाठी आता सध्या सध्या सुहासभाई यांनी पाठपुरावा सध्या सुरू आहे आणि ते उपकेंद्र आपल्या खानापूरला होईल. आणि इथून पुढं अं, उद्योगाच्या मा आता जर इथून पुढे भाऊच्या कार्यकाळात पाणी आलं, इथून सुहासभाईच्या आता नंतर जर आमदार होणारच आहेत, पण त्या काळात इथून पुढं आम्ही पाठपुरावा करू किंवा इथून पुढे उद्योग येतीलच.
धन्यवाद, आभारी आहोत. नमस्कार, तुमचं नाव काय?
महादेव दत्तू मोहिते.
तर विषय असा आहे की सदाभाऊच्या काळात आणि भावनी कामं केली, सदाभाऊच्या काळात कोणतं कोणतं काम झालं असं तुम्हाला वाटतं?
काय आहे, हिंगणगाद्यात सदाभाऊंच्या काळात साखळी बंधारे किंवा वाचनालय अशा बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत.
तर तुम्हाला हिंगणगाद्यात अजून कुठली अपुरी गोष्ट अशी राहिली असं वाटतं तुम्हाला?
काय दवाखान्याचं मोठं नियोजन झालं पाहिजे, रस्त्यांचं नियोजन झालं पाहिजे, पाणंद रस्ते आहेत हे सगळे झाले पाहिजेत, अशा पद्धतीने सदाभाऊंची अपेक्षा आहे.
आणि अं, काय तुमचे विरोधक असतील गावाचे, त्यांनी सांगितलं एकही काम राहिलं नाही रस्त्याचे. आता बाहेर घेतले त्यांची एकही काम असं राहिलं नाही की सगळे रस्ते सगळे रस्ते झाले असं त्यांच्या बोलण्यात आलं.
कॅमेरा फिरवा रस्त्यावर.
नाही, हे हे खोटं म्हणता येईल, कारण काय आहे, पाणंद रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, शेतकऱ्यासनी जाण्या येण्याचा प्रॉब्लेम आहे, भरपूर कामं शिल्लक आहे,
तुम्हाला काय अजून काम राहिले की
कामं भरपूर शिल्लक आहे.
बाकी विषय असा म्हटलं की त्यांनी अं, पाणी आलं पाणी आलं परंतु अं, त्याचं ऊस कुठे घालवायचं, तर त्यांनी सांगितलं की कारखाने आहेत, सर्व कारखान्याला ऊस जातो. तर तुम्ही याच्यावर काय बोला?
नाही, कारखान्याला ऊस जातो पण सुखसुविधा रस्त्यांच्या नाहीत, शेतकऱ्यांना ऊस काढण्यासाठी रस्ते नाही, हा मोठा प्रॉब्लेम.
आम्ही चिखलातनं मळ्यात जातो, घरी वस्तीला.
चिखलातनं मळ्या जातोय अशी कंडिशन
दहा वर्षाला आमदार आहेत, अजून रस्ता होतोय त्यांचा.
अजून दहा वर्षात रस्ता सुद्धा झाला नाही.
तर रस्ता एवढ्या गुडघ्या चिखलातनं जातोय आम्ही मळ्यात.
आहे.
असू द्या, असू तुमच्याकडे.
मग ते अं, तुम्ही काय पाठपुरावा ग्रामपंचायतीला बोललेला काय?
मग दोन तीन वेळा मंजूर केला, कॅन्सल झाला.
कशामुळं कॅन्सल केला असं वाटतं तुम्हाला?
राजकारण.
यात सुद्धा राजकारण करायचं
यात राजकारण आहे. या पार्टीला हे रस्ता करू द्या आता, तो त्या पार्टीचा आहे.
म्हणून रस्ता केला.
हा, रस्ता केला नाही. दहा वर्ष झाले आमदार ते, अजून रस्ता झाला नाही.
आता येणाऱ्या आमदारांना काय करावं वाटतंय तुमच्या म्हणजे गावासाठी तुम्हाला वाटतंय?
येणाऱ्या आमदारांनी रस्ता झाला पाहिजे सगळं व्यवस्थित. जिथे जिथे माणसाला उसाच्या अडचण येते त्यांना सॉल्व्ह झाल्या पाहिजे त्या सगळ्या.
रस्ते आणि येणाऱ्या सुविधा काय अडचणी?
हा,
ठीक आहे, धन्यवाद.
शाळा बंद पडली,
कारखाने
कारखाना बंद पडला, सूतगिरण बंद पडली, शाळा बंद पडल्या, माणूस ऊस कुठे घालायचा?
हम्म.
हा, रोजगाराला हेच नाही.
रोजगाराला काय
कारखाना चालू असता तर रोजगार चालू असता, सूतगिरण चालू असता रोजगार चालू असता.
म्हणजे काय अं, ते, अं, विद्यमान आमदारांनी काय ते त्याच्याकडे लक्ष लक्ष दिलं नाही असं म्हणायचं तुम्हाला.
लक्ष दिलेलं नाही त्याच्यावर. हो,
ठीक आहे, धन्यवाद. अजून काय?
अजून काय नाही.
नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव किरण शंकरराव इनामदार.
तुम्हाला असा प्रश्न आहे अं, की अं, तुमच्या हिंगणगादे गावात कोणतं असं काम राहिलं असं तुम्हाला वाटतं?
कामं रस्त्याची कामं झाली पूर्ण.
हा.
तुमच्या पाण्याच्या संदर्भात पाण्याचे प्रश्न म- म्हणजे मार्गी लागले, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला.
हा.
आता आमच्या वस्तीला म्हणजे नदीकडेला हे साधारणतः अं,
हा.
तीन कोटी
तीन कोटी एक्केचाळीस लाखाचा तो निधी उपलब्ध होऊन मिळाला.
हा. हम्म.
रस्त्यासाठी.
रस्त्यासाठी निधी उपलब्ध होऊन मिळाला. आता माझं नाव किरण शंकरराव इनामदार, मी राहणार कराड.
हा.
मा इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे मी.
हम्म.
माझा जन्मच आहे मुळात कराडमध्ये. इथं आमचा म्हणजे तसा नुसती मूळची जमीन इथं शेती जमीन आमची इथं गावची अं, घरची जमीन इथं आहे. तर आमचा आता वडील वारल्यानंतर जो जे इथं माघारी गावात येण्याचा प्रवास झाला की इथं पाणी आल्यामुळं दोन हजार चौदा सालानंतर.
जे भाऊंच्या संदर्भात अं, भाऊंच्या मार्फत जे काम झालं पाण्यासंदर्भात, तर त्याच्यामुळं आमचं म्हणजे आता माझा इथं बावीस एकर ऊस आहे. कराड कराडमधून इलेक्ट्रिकल इंजिनियर ते इथं शेतकरी म्हणून हा जो प्रवास झाला तो फक्त जे झाला तो फक्त अनिल भाऊ यांच्या केल्या टेंभू योजनेच्या झालेल्या कामांच्या मुळे आमचा हा विकास झाला.
विकास झाला. तर तुम्हाला दुसरा असा प्रश्न आहे, अं, पडळकर साहेब आहेत किंवा संग्राम नाना माने किंवा राजेंद्र अण्णा यांच्या माध्यमातून गावासाठी काय योगदान भेटलंय का?
नाही नाही त्यांचे कसं आहे की इलेक्शनच्या पुरते फक्त येऊन अं, म, जे भाषणबाजी करून त्याचा काय उपयोग नसतो. विकास असा कसा आहे की सातत्यानं काम करत राहणं. तर त्याच्यानंतर आता भाऊ- भाऊंच्या पाठीमागं ब- सुहास भाई यांनी जो जे हे चालवलेलं आहे ते आता म्हणजे इथून पुढच्या मतदारसंघात अं, जे आता विकासाच्या गंगा वाहतील त्यासाठी अं, वारसा ते सुहास भाई यांचा राहील.
हा. हा. ठीक आहे, धन्यवाद.
राजेंद्र राजेंद्र अण्णाचे.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस् नमस्कार, माझे नाव अमृतराव गणपतराव देशमुख.
हा. तर तुम्हाला असा प्रश्न आहे की अं, शेत अनिल भाऊनी पाणी आणलं म्हणते, पाणी आणलं तर तो ऊस पिकतो, तो घालवायचा कुठं असा शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय, तर तुम्ही जरा त्याबद्दल दोन शब्द सांगा.
हा. नाही, आता ह्या कार्यक्षेत्रात सांगली जिल्ह्यात आपल्या भरपूर कारखाने झाले, ज्याच्या सोयीनुसार अं, ऊस अं, चालूच आहे जाणे.
हम्म. हम्म.
तसं काय नागवाडीचा कारखाना आहे, गोपूस कारखाना आहे, पडळ कारखाना आहे, उदगिरी कारखाना आहे. ह्या कारखान्याला ऊस आम्ही ही सर्वसाधारण शेतकरी घालवते प्रत्येक वर्षी, आणि बाहेरचे कारखाने इतर हे ऊस इथून नेतात.
हम्म. दुसरा असा प्रश्न आहे की शेतकऱ्यांना होणारी पिळवणूक, समजा अं, जे ऊसतोड आहे ते त्यांना बाबा मिनत्या करून हे करावं लागतं, आणावं लागतं किंवा त्यांना काहीतरी पैसे मोजावे लागतात, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, ती प्रत्येक वर्षी आता काय आहे माहिती आहे का, ती काही चुकी कारखान्याची नाही, काही चुकी शेतकरी सुद्धा आहे. काही शेतकरी माझा ऊस लवकर गेला पाहिजे म्हणून दोन रुपये वाढवून देतात, ते तुटून जातो त्याचा ऊस, पण मग ऊस कुठेही शिल्लक हिंगणगाद्यामध्ये राहत नाही.
धन्यवाद, आभार आहोत.
अहो, ती मी नव्वद सालापासून अनिल भाऊचा कार्यकर्ता आहे. मी पाच वर्ष सरपंच या गावचा होतो, त्यावेळेपासून अनिल भाऊच्या सानिध्यात होतो. प्रत्येक आमदार प्रत्येक पाच वर्षानंतर बदलत गेले. अनिल भाऊ दहा वर्ष आमदार नसताना त्यांनी भरपूर एक निधी उपलब्ध करून दिला आणि प्रत्येक गावागावामध्ये अं, त्या निधीचा वापर झाला. पण आता तुम्ही म्हणताय की ह्या आमदारांनी काय केलं, त्या आमदारांनी, आमदार हे प्रत्येक पाच वर्षानंतर ही प्रत्येक जी विरोधक उभा राहते ती पाच वर्षानंतर ही हिंगणगाद्याला व्हिजिट देते. पण ह्या आमदारांनी आमच्या आमदार नसताना सुद्धा त्या हिंगणगाद्यावर फार मोठं प्रेम केलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून टेंभू योजना असो, कुठल्याही योजनेतनं नुसती मागणी केली की अनिल भाऊने तिथे हिंगणगाद्याला निधी आणून दिलाच, असं होत होतं. बोला आणखी काय?
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव भागवत एकनाथ जाधव. मी हा माझं गाव हिंगणगादे. मी मुंबईला होतो.
हा.
मुंबईला मी एकोणीसशे शहाऐंशी साली गेलो आणि एकोणीसशे शहाऐंशी पासून मी अं, जवळजवळ पंधरा वर्ष मुंबईत काम केलंय.
हा.
मुंबई सोडून नंतर मी गावाकडे आलो. मी तेव्हा भाऊंचा एकोणीसशे सत्याऐंशी पासूनचा कार्यकर्ता आहे आणि आजपर्यंत मी असा अं, व्यक्ती आहे की एकदम ह्या तालुक्यात जर भाऊंना जवळ किंवा खा त्यांच्या सगळ्या बसण्या उठण्यात मी कायमच त्यांच्या बरोबर आहे. आणि आमच्या गावासाठी आम्ही लहान असताना पहिल्यांदा भाऊनी ह्या हिंगणगाद्यात जर काम केलं असेल तर ते गावाला पाणी नसताना बो- अं, इत- दलित वस्तीवरती बोर पाडली आणि तो पहिला कार्यक्रम त्यांचा मी बघितला. त्याच्यानंतर त्यांनी जी कामाला सुरुवात केली ते आजपर्यंत फक्त आमचं गाव असं नाही, त्यांनी असा विरोधकाचं गाव आमचं गाव हा विषय कधी डोक्यात न ठेवता माणसांचं पूर्ण मतदारसंघातल्या कुठल्याही माणसाचं काम करण्याची जी नीतिमत्ता असते माणसाकडं, जी एखाद्याच माणसाला दैवी शक्ती मिळती त्यातली त्यांना मिळाली आणि त्यामुळे अनिल भाऊनी त्या दैवी शक्तीचा किंवा त्या एका सद्गुणाचा त्यांनी असा वापर केला की त्यांनी कधीही विरोधकाच्या टीकेला उत्तर देत न बसण्याचा प्रयत्न केला नाही आणि त्यांनी ह्या भागात आपल्या पूर्ण मतदारसंघात पाणी देण्याचं काम जी शपथ घेऊन केलं होतं त्यांनी त्यांच्या घराचा त्यांच्या संसाराचा कधीही विचार केला नाही. आज माझ्या डोळ्यात सुद्धा अश्रू आहे की त्या माणसानं एवढं मोठं काम करत असताना आज विरोधकांनी उलट त्यांना सहकार्य केलं पाहिजे. आणि ह्या ह्या आत्ताची जी विधानसभा आहे हे भाव आता थोडे थोड्या दिवसापूर्वी वारले, वारल्यानंतर हे जे विरोधकांनी आता सध्या उभा राहिलेत, लक्षात ठेवा, अंधार झाला की रात किडे किरकिरतात, पण उजेड हा होतो, कोकिळ ओरडतो, मोर मोर पण ओरडतो, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट अजून एक मला अशी सांगायची आहे की ह्या सगळ्या मतदारसंघातल्या ज्यांची ज्यांची शेवटी राजकारणात प्रत्येकाची इच्छा, मला पण वाटतं मी आमदार व्हावा, पण ह्या वेळेला माणुसकी दाखवून सगळ्यांनी ह्या कामाचा किंवा ह्या आपल्या आशिया खंडात सगळ्यात मोठी असणारी टेंभू योजना आहे, तर ज्ञानेश्वरांनी जशी ज्ञानगंगा ज्ञानेश्वरी लिहिली तशी अनिल भाऊनी टेंभू जलगंगा लिहिली, त्याला मी टेंभू जलगंगा असं ज्ञानेश्वरी सारखं एक नाव देऊ शकतो. हे अनिल भाऊंचं इतकं मोठं कर्तव्य आहे. त्यांच्या पश्चात आज सुहास बाबर भैया असतील, अमोलदादा असतील, यांनी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून कुठल्याही प्रकारे कुठल्याही कामात कुचराई न करता फोन करतात, फोन तुम्ही रात्रीचा केला तरी उचलतात. आता या पहिल्या गोष्टी सोडून देऊन आता त्यांनी कंप्लीट त्यांच्या पाव पावलावर पाऊल देऊन काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या मतदारसंघातलं ह्या वेळेचं इलेक्शन हे जनतेने हातात घेतले, विरोधकाला कुठल्या पुढाऱ्याला काय किंमत मिळेल असं मला वाटत नाही. ही इलेक्शन जनतेने हातात अनिल भाऊसाठी घेतलेलं आहे आणि ही मतं विरोधक जरी असले तरी त्यांच्या शेतात सुद्धा पाणी जातंय, लक्षात ठेवा. त्यांच्या शेतात पाणी जाऊन त्यांचा पण उद्धार होतोय. काय लोकांचं काय काय बाकीचे व्यवसाय चालू आहेत, पण विरोधकांनी विरोधासाठी विरोध करावा ही आमची भावना नाही. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असावं आणि राजकारण करत असताना थोडासा माणुसकी प- हा प्र- प्रकार जो आहे माणसातला तो दाखवावा. आज तुम्ही जर सुहास भाईला विरोध करत असाल, लक्षात ठेवा, तर ते आमच्या दृष्टीनं, सर्वसामान्याच्या दृष्टीनं, जनतेच्या दृष्टीनं, मतदाराच्या दृष्टीनं ते बरोबर नाही, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. ह्या मतदारसंघातनं जर ही व्यक्ती बिनविरोध दिली तर तुमचा पण मोठेपणा कुठेतरी तुमच्या जनता तुमच्या लक्षात घेईल आणि जनता तुम्हाला पुढे सहकार्य करेल. ह्या पद्धतीने त्यांनी असं वागावं असं माझं मत आहे.
धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव काय?
शंकर रामचंद्र साळुंके.
तर हा तर गावाचा किंवा समाजाचा किंवा मतदारसंघाचा विकास झाला, वैयक्तिक तुमचा विकास काय झालाय?
माझा विकास मी अं, सुरुवातीच्या काळात सायकलनं भावांच्याकडे जात होतो, अशी माझी परिस्थिती अनिल भाऊंच्याकडे.
अनिल बापू.
पण आज मी तेरा एकर जमीन खरेदी केली निवड टेंभूचं पाणी आल्यामुळं आणि भावांच्या सहकार्यामुळं. तेरा माणसं घेऊन माझं स्वतःचं गुराळ आहे, भारतभर माझा गुळ आहे प्रसिद्ध आणि तीस चाळीस लोकांनी मी आज काम देऊ शकतोय. हे निव्वळ अनिल भाऊंच्यामुळेच माझा विकास झालेला आहे.
अनिल भावामुळे तुम्हाला रोजगार भेटला.
मला भेटून मी चार लोकांनी देऊ, तीस लोकांनी देऊ शकतो रोजगार.
धन्यवाद, आभारी आहोत.